खूप सुंदर दिसत आहे. ह्याचा कटिंगचा व्हिडिओ नाही नाही ही डिझाईन कशी केली ह्याचा मी खास सिलाईचा व्हिडिओ केलेला आहे. हा जो तुम्हाला पार्ट दिसतो ना, हा साडीचा गेटअप खूप सुंदर आहे. शोधून शोधून साड्या आणतात, डोकं खातात, पण ब्लाऊज पण परफेक्ट होतो. आपण डिझाईन करू शकतो कमी कपड्यामध्ये आणि व्यवस्थित बसतात. आता ह्याला काय बटणं लावायचे आहेत बघतोय. ते पण आहेत, छोटे पण आहेत ते. तुम्ही डिझाईन, माझं काही नाही, मला काय पैसे भेटणार आहेत. हे असं आलं की पण साड्या खूप छान असतात. तर असा गेटअप आला आहे. आणि मेन ह्याचा मी तुम्हाला मागचा जो आहे तो डिझाईन आता हे मागून दाखवते. एखादी मॉडेल उभी आहे असं दिसायला लागलं आहे, म्हणजे ही आयडिया छान आली. मी याचं व्हिडिओला सुरुवात करते. मी ह्या साडीवरचा ब्लाऊज शिवले. मी ऑर्गेन्झा बोलले, पण वहिनी बोलतात, काय बोलल्या तुम्ही?
भागलपुरी मिक्स ऑर्गेन्झा.
भागलपुरी मिक्स असं काहीतरी आहे. आणि खूप सुंदर साडीचा गेटअप आहे. पाहिल्यानंतर असा एवढा छान वाटत नव्हता. ह्या मॉडर्न आहेत माझ्या, <laughs> पण त्या हे छान आहे. हा जो ब्लाऊज आहे ह्याचा मी खास शिलाईचा व्हिडिओ केलेला आहे. हा जो तुम्हाला पार्ट दिसतो ना, हा खूप फुललेला वाटतो. वहिनी तुम्हाला पाठवल्यावर कसा वाटला?
फुगलेलाच वाटलेला.
आणि तो डिझाईन अगर तुम्ही व्हॉट्सअपवरती पाहिला ना तर तुम्हाला वाटेल की हा खूप फुललेला बसत नाही, पण आता घातल्यानंतर हा कसं बसत नाही, कारण फिटिंग मला वाटतं फिटिंग खूप छान बसली हो ह्याची.
एकदम परफेक्ट.
आणि ह्यांचं लय डोकं चालतं आहे मला त्रास द्यायला. ह्या साडीवरती हा ब्रॉकेट आहे. मी त्यांना म्हणते वहिनी डिझाईन करू नका, कारण ब्रॉकेटचा ब्लाऊज असला ना शक्यतो डिझाईन कुणीही करत नाही. ह्या बोलतात नाही मला काहीतरी डिझाईन हवा, कुठला तर खास कार्यक्रम आहे. काय हो कार्यक्रम?
वास्तुशांती.
हां, तर मग हा उलट करून हे केलं. ह्याचा कटिंगचा शिलाईचा व्हिडिओ ह्याच्या आधी किंवा नंतरही येईल. होळीसाठी आहे का असं वाटलं होतं. आणि ह्याचा गेटअप खूप सुंदर आहे. शोधून शोधून साड्या आणतात, डोकं खातात, पण ब्लाऊज पण परफेक्ट होतो. पण हा जो आहे, जेव्हा कधी तुम्ही डिझाईनचं माझं तो बघतील, म्हणजे जो ब्लाऊजचा मी व्हिडिओ केलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हा फुललेला प्रकार दिसेल, पण हा जॉईंट केलेला एकदम व्यवस्थित वाटतो. गेटअप खूप छान आला. आता यांचं डोकं हे बटणं काढलेत, दुसऱ्या ब्लाऊजला लावायचे, हे काढलेत. आता काय आयडिया सुचवणार आहेत माहिती नाही आहे. काय करायचं आहे आता मागे बघूया.
बघूया आता.
<laughs> असं फिरा, त्यांचा मी चेहरा नाही दाखवणार आहे. नाही नाही नाही, मिऱ्या दाखवते. साडीचा ॲक्च्युली खूप सुंदर दिसते साड्या. त्या साड्या पण खूप सुंदर असतात. मला थोडासा ऑर्गेन्झा वाटतो, पण सिल्क ऑर्गेन्झा असेल कदाचित, किंवा तिकडं, पण ऑर्गेन्झा हे जुना प्रकार आहे.
मिक्सच आहे, प्युअर ऑर्गॅन्झा नाही आहे.
माझ्या आईचे ते आहेत, म्हणजे आपणाला असं वाटतं. आणि पदर भरगतचं कोणता कलर येतो? थोडासा पिस्ता येतो ना?
हा, थोडासा.
हां, पिस्ता येतो. आणि ह्याला मेन हे लेस लावलेले की गोंडे लावलेले?
हो, टसल आहे, टसल.
तसंच आहे. हे बघा असं आहे. अशा साड्या निवडून घेत जावा, म्हणजे थोडेसे वेगळे वाटतात. आणि असं टेलरांचं डोकं नका खाऊ तुम्ही. <laughs> पण त्याला वेळ लागतं ॲक्च्युली डिझाईनला. त्यांनी बोलले की काहीतरी करा, कारण मी व्हॉट्सअपवर तुम्हाला हा जो काठ होता ना ही डिझाईन बसवणार होतो, पण ते काठ आणि ब्रॉकेट उठून दिसत नव्हतं. तो ॲक्च्युली जो कपडा आहे ब्लाऊजचा तुमचा, तो उरलेला साईडचा कपडा होता, नाहीतर मी ह्याचा काढला असता तरी मला नाही वाटत तो उठून दिसला असता.
मॅच नव्हतं होत.
आणि आमच्याकडे वेळ नव्हता हा कपडा जाऊन घेऊन यायला मार्केटला, आणि आमच्या इकडे भेटत पण नाही, त्याच्यात खूप वेळ जातो. कसा वाटला ओव्हरऑल ब्लाऊज, कसा बसला बघा.
छान, एकदम परफेक्ट आहे.
हा हाताला असं डिझाईन आहे, कुठंही असं वाटत नाही. आणि हा इकडून तुम्ही पाहिल्यानंतर कुठंही घुडी येत नाही, नाहीतर ह्या माझ्याकडे आल्याच नसत्या. आणि हा जो मेन आहे ह्याचा खूप विदाऊट डिझाईन पण छान दिसलं असतं, पण डिझाईनमुळे एक लुक येतो. आणि ह्यांना बंद गळ्याची जास्त सवय नाही आहे, पण तरी खूप छान दिसतो. तर चालेल, आता डिझाईन केल्यानंतर पूर्ण ब्लाऊज दाखवते.
हे म्हणजे काय शिवलंय?
डिझाईन केल्यानंतर फोन केला मला, हे तुम्ही काय शिवलंय? मी म्हणलं काय नाही, तुम्ही आल्यानंतर ब्लाऊज बघा, त्यानंतर मला बोला. का त्यांनी वाद पण नाही घातलं, कारण ते किती फोटो काही करा तो फुलतोच, त्याला काय करणार आहे आपण, त्याला काहीच करू शकत नाही. त्यामुळे मी म्हणले आल्यावर बघा, पण त्या बोलले ठीक आहे, मी उद्या येणारच आहे प्रत्यक्षात, तर पाहते. पण ब्लाऊज फिटिंगला खूप उलटं बंद गळा छान दिसतो, असं काय वेगळा वाटत नाही आहे. पण तो आणि कपडा पण कमी असतो ना आपला सगळाही. तुम्हाला हा ब्लाऊज मी दाखवते, तर तुम्हाला हा पार्ट एकदम फुलल्यासारखाच वाटतो. हा पार्ट जो आहे हे बघा, आताही बघा तुम्ही ब्लाऊज काढल्यावर कसा वाटतो. हां, पण हे तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही मापानुसार अगर फिनिशिंग असेल तर परफेक्ट बसेल. पण ह्यांचं कसे नेहमी माझ्याकडे ब्लाउजेस असतात, कमी जास्त झालं तर आम्ही त्याही ॲडजस्ट करतात, मीही ॲडजस्ट करते. शक्यतो डिझाईन बिघडत नाही, मी त्यांचाच विश्वासाने घेते. पण तुम्हाला थोडंसुद्धा अगर डाऊट येत असेल तर तुम्ही हे करू नका. असं पाहिल्यानंतर कोणालाही वाटणार ह्या काय पट्ट्या पट्ट्या हे कसं दिसेल, हां वाटतं की नाही, पण घातल्यानंतर कसं.
मलाही तेच वाटलेलं, कारण जॉईंट आलेले ना.
पण आता कपडा नव्हता मार्केटमध्ये. हा नॉर्मल आहे, हा कोणता आहे हो, ब्रासो येतो ना, हा ब्रासो टाईप किंवा तसाच हा कॉपरचा प्रकार आहे, कॉपरचा जो कलर असतो ना तसा आहे.
ब्रासो टाईप. कॉपर.
मला वेळ नव्हतं आणि मी जातच नाही मेन इथे जायला, कारण तो तुकडा तुम्हाला माहिती आहे ना कसं असतं कॉलेज, मग मला तो वेळ नसतो. मग ह्यांना म्हणले मी काय करू, मी काही ह्यांचे ब्लाउजेसचे डिझाईन सांगितले, मी थोडंफार चेंज करते, त्यांनी दिलेलं मिळतं जुळतं. ॲक्च्युली हा जो ग्रीन पार्ट होता ना तो मी पूर्ण शिवला होता, पण तो उठून दिसत नव्हता, परत उसवला आणि व्हिडिओ शूट केलं, कारण तुम्हाला हे मला दाखवणं गरजेचं होतं की अशी आपण डिझाईन करू शकतो कमी कपड्यामध्ये आणि व्यवस्थित बसतात. आता ह्याला काय बटणं लावायचे बघतो. काल नाटक बघायला गेलेलो त्याची चर्चा करतोय, कारण होळीचे माझे ऑर्डर भरपूर होते, त्यामुळे मला फोन येतात.
अच्छा.
आता
मी काय सांगते, हे बघा असं लावून द्या थोडंसं.
मी हे असं लावून द्या, हे दुसऱ्याच्या ब्लाऊजचं असतं, ह्यांना लावून द्या, ह्यांच्याच ब्लाऊजचं आहे तो राहू द्या.
वेगळं डिझाईन थोडंसं काहीतरी.
ते दुसरे मल्टी कलर कुठले मिक्स करायचे का बघा.
एक इथे लावू का मल्टी कलरचा आणि एक इथे लावते. एक.
नाही, ह्या मोठ्या आणि त्या छोट्या होणार नाहीत का? एक मिनिट, असं
हो ना, मग तेच बोलते, मिक्स चांगलं दिसेल का त्याचं? छोटं मोठं आहे ना.
मग छोटेच लावलं तर आपण सगळेच.
पण हा वेगळा दिसेल असं नाही वाटत का?
हे बघा, थांबा, नाही साडीत आहे, हे बघा ना,
ग्रीन हा वेगळा आहे ना. मी साडीत आहे.
एक मिनिट. हे असं हे केलं, हे नाही चांगलं वाटत आहे. हां, हे काय, हे किती सरकतं.
अहो ते मागून हे आहे ना, हुक लावलेला नाही आहे ना नीट.
थांबा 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 थांबा, हे कॉमन वाटतंय तुम्हाला.
हो, कॉमन आहे ते सगळ्यांचंच असतं.
हे छोटे मोठे चांगले दिसतील का?
वाटतं तर आहे चांगलं दिसतोय. काय वाटतंय?
ते पण आहेत, छोटे पण आहेत ते. तुम्ही डिझाईन, माझं काही नाही, मला काय पैसे भेटणार आहेत. हे असं आलं की त्या साडीमध्ये साडी घ्या ना, साडीचा कलर बघूया.
पण ऑड नाही दिसत आहे का हे लाल? हे बोलते मी तुम्हाला.
थांबा एक मिनिट, तुम्ही ऑरेंज हे करा, ते आपणाला फायनल डिझाईन कसं दिसतंय ते पाहायचं.
हे ऑड दिसतंय लाल असं म्हणते.
ते साडीत कोणता कलर आहे? तोच आहे तो, लाल नाही आहे तो.
तो एवढा डार्क नाहीये ना, ब्राऊन आहे ना. हे बघा.
हां, मग तो मॅचिंग आहे त्याला. हा पण आहे की, हे पण आहे त्याच्यामध्ये.
हा
हा आहे साडीमध्ये, हा कलर आहे. दुसरा कोणता आहे? थांबा, दुसरा मला वाटतं एक मिनिट.
हा मला काय म्हणायचं, ब्लाऊज ग्रीन आहे ना पूर्ण, त्याच्यामुळे हे ऑड नको दिसायला.
नाही, तो ऑपोजिटच छान दिसतो ना. ह्याच्यात कोणता आहे? थांबा, तो काय आहे? तो पिंक आहे.
दुसरा नाहीच आहे ना उठत, उठून दुसरा कोणताच नाहीये.
हां, त्याच्यामध्ये हा, ह्याला काय हाही मॅचिंग होतं, हाही मॅचिंग होतं, सगळे मॅचिंग होतात. दिसेल कोणतं चांगलं ते आपल्यावरती.
हा वेगळा आहे ना, हा ब्राऊन आहे डार, हा पिंकिश आहे.
हां, तर हे ह्या फुलाला मॅचिंग होतं. हे बघा, हा जो फुल होता ना, ह्याला हे बटणं मॅचिंग आहेत.
हा मग तेच बोलते,
हां, पण ते ब्लाऊजवर ठेवल्यानंतर वेगळे वाटतात.
चांगले नाही वाटत आहे, खूपच वेगळं वाटतं.
हां, मग बघू,
म्हणून मला असं वाटतंय की कलरफुल नको लावू.
बघा कोणतं ठेव. मी तर तुम्हाला असं सरळच म्हणले होते.
हे पण चांगलं नाही दिसणार ना असं काहीतरी.
मला वाटतं एकच कलर, तोच ठेवा फक्त, छोटे छोटेवाले.
जाऊ द्या. छोटे कोणते हे?
हां,
ते जास्त लहान होते.
तो ब्लाऊजवरती खूप उठून दिसतो, साडीवर कसा दिसेल ते माहिती नाही.
हां, बरोबर नाही वाटत ते, मिसमॅच वाटतंय.
हां, ब्लाऊजवर खूप उठून दिसतो. हा ब्लाऊज दुसऱ्याही कशावरही घालू शकतो ना आपण, बॉर्डर असेल तर.
मिसमॅच आहे, मिसमॅच असं वाटतंय मला.
त्यामुळे मग हा हेच करूया.
असं वाटतं हेच करा. पण हे कसं करावं?
बघा, अजून एक होतं, चार होते बघा.
चार खाली पडलेलं आहे का इथे?
हां, बघा काय करता. चारही एका लाईनीतही छान दिसतील आणि तुम्ही सांगितलं तसंही छान दिसतील.
मी कसं सांगितलं होतं असं ना?
तुम्ही नाही, हां, हे असंही नाही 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 नाही, तुम्ही असं काहीतरी सांगितलं होतं.
नको ट्रायंगल. हां, असं करा मग.
थांबा बरं,
हे एका लाईनीत ठेवा, हा मध्ये घ्या आणि मग याच्याच खाली हा घ्या, असं करा.
दिसेल चांगला? नाही तर मला वाटतं इथे पण लावलं ना, बघा.
चांगलं आहे, थोडं वेगळं वाटतंय काहीतरी. ते असं सरळ लाईन.
नाही नाही, ह्याच्याच खाली येणार ती डिझाईन, ही जी आहे ना ह्याच्याच खाली येणार असं मला वाटतं. तेही छान दिसेल. मला सगळ्यात सोपं हे वाटलं होतं.
हा, पण ते एका लाईनीत येत आहे ना, चौघच्या चौघ.
असं ते दिसतं छान असं बॅकला.
चालेल लावा मग.
असं लावू की तुम्ही सांगितलं तसं लावू?
काय बोलताय?
हे असं कॉमन आहे.
हे कॉमन आहे म्हणून मला लावायचं नाही आहे.
हां, तुम्हाला कॉमन नको असतं. हां,
मी असं बोलते ना, असं लावा.
असे चारी. ओके, हा एक मिनिट, हाही मला वाटतो छान दिसतो.
चांगलं दिसतंय ना का नाही? तुम्ही सांगा. हा, मी कसं बोलते, मला तर वाटतं.
तुम्ही हा बोलला होता आधी.
हा, हे असं लावा, असं थोडं मग असं घ्या ना, थोडं लांब घ्या म्हणजे दिसेल पण.
मग मी काय काय सांगत होते तुम्हाला?
नाही ना, मग हे असं आहे आणि हे असं घ्या.
नाही नाही, मी मग असंच सांगत होते तुम्हाला ह्याच्याच खाली असं.
तसं नाही पाहिजे मला, सरळ एका लाईनीत नको.
नाही, एक मिनिट, मग तुम्हाला हे दोन्ही लांब
हा, मग असं करा, असं पण चालेल.
किंवा असं क्रॉस घ्यायचं का? पदर कुठल्या बाजू?
बटन नाही आहे ना, बटन कमी आहे ना.
अरे एकच लाईन.
एकच लाईन. हा, तसंही चालेल, कारण आजकाल आहे भरपूर फॅशन पण आहे की एका साईडलाच लावतात बटणं.
हां, आज तुम्ही, हां, तुम्ही कुठल्या बाजूचा पदर येतो?
इकडे आहे ना पदर, मग इथे लावा, चालेल.
पदर येतो मग असा बघा.
असं थोडं इथे घ्या.
कारण आता बटणं तुम्ही आजच जाणार आहेत, बटणाचा हा लास्टचा पॅकेट पण नाहीच आहे, बटणाचा हा लास्टचा पॅकेट आहे.
नाही, मी उद्या सकाळी चालली आहे, पण तुम्ही जाणार पण नाही ना बाहेर कुठे, मग नको, जाऊ द्या उगीच तुम्हाला कसं.
नाही नाही नाही, कारण हे बनवून घेतलेले बटन आहेत. हां, हे मला वाटतं छान दिसतंय.
हे असं करा, चला.
थांबा लावून देते. फायनली तुम्ही तुम्ही करत ही डिझाईन आम्ही फायनल केलो. 4 बटणं होते, साईज थोडीशी मोठी आहे आणि ही साईज छोटी आहे, नॉर्मल साईज आहे. त्यानंतर हीच आहे, ह्याच्यापेक्षा पण मोठे बटन असतात पण आम्हाला बनवून भेटत नाहीत, हे मी नेहमी बनवून घेते. तर असं क्रॉसमध्ये बसवलं, ह्या साईडला पदर येईल. ब्लाऊजचा गेटअप खूप सुंदर दिसतोय. अशा पद्धतीनेही तुम्ही डिझाईन करू शकता. तर मी ह्याचं स्टॅच्यूवरती हे करते आणि मी तुम्हाला दाखवते की ब्लाऊज कसा दिसतोय. हे शेवटी इथं फुगलेलंच दिसतंय हो. <laughs> ह्याच्यावरती जाऊ नका फिटिंग, कारण स्वतः त्यांनी घातलंय.
हो,
ओ सांगा तुम्ही की हां हां, मग माझ्याकडून बसलंय, तुम्हाला दुसरीकडून बसेल की नाही ती आयडिया मी देऊ शकत नाही, पण मापानुसार केल्यानंतर ते बसतं.
नाही, फिटिंगला छान बसलंय आणि डिझाईन
मी जेव्हा फोटो पाठवला ना तेव्हा मला डाऊट वाटला की वहिनी काय बोलतील, पण काय नाही, तो वाद असतोच, त्यामुळे मी आता सिरियसली घेत नाही त्यांचं काय बोलणं. तर हा असा ब्लाऊज तुम्हाला दिसतोय ह्याचा. ॲक्च्युली साईज डमीची कमी असल्यामुळं तुम्हाला ते व्यवस्थित दिसणार नाही. कटोरी आहे मेन मागचं, तुम्हाला मी ह्याचा डिझाईन दाखवते, कारण मी मेन व्हिडिओ केलेला आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे दिसेल कशा पद्धतीने केलेलं आहे. व्हिडिओ नक्की तो चेकआउट करा. आम्ही असं जुगाड करून <laughs> शूटिंग घेतोय <laughs> पण दिसतंय, करणार काय आता. आता ओरिजिनल एक डम्मी आणावं लागेल. आणि ही साडी ॲक्च्युली पाहिल्यानंतर साडी इतकी अशी व्हिडिओमध्ये उठून दिसत नाही, खूप सुंदर येतो, आपण विचारही करू शकत नाही की अशा साड्या खूप छान. ह्यांचं काय डोकं चालतं माहिती नाही, मी तर ह्यांच्या साड्याकडे लक्षच देत नाही, नाहीतर माझा वेळ जायचा त्याच्यामध्ये. पण साड्या खूप छान असतात. तर असा गेटअप आलाय. आणि मेन ह्याचा मी तुम्हाला मागचा जो आहे तो डिझाईन दाखवत आहे. ह्याच्यावरती हा ब्रॉकेट आहे असा. हा ब्रॉकेट असल्यामुळे ॲक्च्युली डिझाईन नाही केलं तरी खूप छान दिसतं, पण डिझाईन केल्यामुळे मला वाटतं जास्त उठून दिसायला लागलं. आणि हा ब्लाऊज दुसरं कशावरही वापरू शकतो ना. कोणता कलर येतोय हा? पिस्ता,
लाईट आहे, लाईट.
पिस्तापेक्षा पण लाईट आहे तो ब्लाऊज, मेहंदी कलर वाढतोय. आता मागून घ्यायचं म्हटल्यावर अडचणच आहे, ही साडी काढावं लागेल. आता हे मागून दाखवते, एखादी मॉडेल उभी आहे असं दिसायला लागलंय. म्हणजे ही आयडिया छान आली, मी असं केलेलं नाही, त्यांची साडी <laughs> गोळा होईल.
ह्या भीतीने मी कोणाच्या साड्यांना हात नाही लावत, पण हे दाखवणं. आणि ही साडी नाही गोळा होणार, सुटसुटीत आहे. मेन पदर आहे आणि हा तुमचा मागचा जो बटन आहे, फक्त हा डिझाईन केलेला आधी, त्यानंतर हे लेस लावली. हे लेस मी तुम्हाला विचारले नाही, कारण ते फिनिशिंग येत नव्हतं, पायपिंगला कपडा नव्हता. हे आमचं कंजूसगिरीचं <laughs> हद्द पार झालं याच्यामध्ये. हे तिन्ही जॉईंट मारून केल्यानंतर ह्याला पायपिंग नाही, पण हा परफेक्ट मॅचिंग आहे. त्यानंतर आता आल्यानंतर वाकडं आणि तिकडं करून फायनल ही डिझाईन केली, पण ब्लाऊज खूप सुंदर दिसत आहे. ह्याचा कटिंगचा व्हिडिओ नाही नाही ही डिझाईन कशी केली हे परफेक्ट दाखवलं आहे, स्लीवचं दाखवलं आहे. म्हणजे जे फुलणारं असतं, म्हणजे हा कपडा काय बोलू शकतो आपण याला, फुगतोच ना, तर त्याच्यामध्ये कशी डिझाईन करू शकता हे मेन त्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे, तर तुम्हाला त्याच्यातून आयडिया भेटेल, नक्की पहा. आणि ह्या ब्लाऊजला गेटअप कसा वाटतो ते सांगा. आणि ही साडी हे बघा, ह्यांचे फोटो येतील, ह्यांचं मान वरचं कट करून मी टायटलला ह्याला थंबनेलला लावते, पण काय फोटो पाठवतच नाहीत त्या, पण खूप सुंदर दिसायला लागलाय. असा ब्लाऊज तुम्हाला शिवून हवा असेल तर तुम्ही माझ्याकडे पाठवू शकता, पण खूप लांब पडतं, पण तुम्ही आयडिया घेऊन हे करा. हे जो माप आहे ना हा खूप परफेक्ट घ्यायचा आहे. इथं भलं फुललेलं दिसेल, पण हा अगर तुम्हाला डाऊट येत असेल तर ह्या भानगडीत पडू नका, हेही मी तुम्हाला सल्ला देईन, कारण हा खूप जरुरी आहे. कारण हा इथला शोल्डर मेन पूर्ण ब्लाऊजवरती आपल्या साडीचा गेटअप असतो. हा कुठं जमा झाला, इथं कुठं प्लेट आलं किंवा कुठं चून आली तर पूर्ण गेटअप असतो. ह्यामुळं प्रॅक्टिस जास्त करा. जॉईंट अगर अखंड कपडा मिळाला तर नो डाऊट, आपल्याकडे अखंड कपडा नव्हता म्हणून हा मी सगळा प्रकार केला, पण अशामुळे शिकतो आणि ह्या मला शिकण्याचं नाही, ह्या जबरदस्ती माझ्याहून हे कामं करून घेतात. तर चालेल, आता जायचं आहे त्यांना, हे काढून देते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा प्लीज. त्याच्याशिवाय मला डिझाईनचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही ते कळणार नाही, प्लीज कमेंट करा.